शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या कोणी शेतकरी बांधवांच्या बागेला पाणी लावून पंधरा ते वीस दिवस झालेले असेल मित्रांनो, सध्याची समस्या अशी आहे का त्यांच्या चौकीमधून बऱ्यापैकी आपल्याला केनच दिसू राहिली, तगारीच दिसू राहिली. तर मित्रांनो त्याचं कारण काय? आता तुम्ही हे जे शेत बघताय या शेतामध्ये इथपर्यंत डाब आहे, पण तिथून वर आपल्याला टेकड आहे. आता ह्या बागेला पाणी लावून जवळजवळ आपल्याला पंधरा दिवस झालेले आहे मित्रांनो. आता तिकडं पूर्ण वापसा आलेला आहे, इथं थोडंसं वल्लं आहे काहीतरी, तरी दोघंही ठिकाणी केन बघायला भेटते. म्हणजे जास्त पाणी झाल्यानंतर केन येणार आहे, ठीक आहे, साहजिक गोष्ट आहे, पण मग कमी पाण्यामध्ये सुद्धा केन येते मित्रांनो. कारण काय आहे, आठ दिवसापासून ढगाळ वातावरण होऊ राहिलं आणि हवेतला गारवा तसाच आहे किंवा रात्रीची थंडी तशीच आहे. हे मेजर कारण आहे का आपल्या इथं ते तगारी येण्यासाठी. तर मित्रांनो मग आता याचं उपाययोजना काय करायची, आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, नव्वद टक्क्यापर्यंत वापसा आल्यानंतर आपल्याला आपल्या इथं एक स्प्रे टाकायचा आहे. जर वीस दिवसाच्या आत आणि पंधरा दिवसाच्या पुढं आपला प्लॉट असेल तरच आपल्याला स्प्रे टाकायचा आहे. यामध्ये मित्रांनो दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला इथरेल घ्यायचा आहे पन्नास मिली आणि त्यासोबत आपल्याला I C L कंपनीचं झिरो एकोणपन्नास बत्तीस दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचं आहे आणि त्यासोबत दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे शंभर ग्रॅम. ही फवारणी आपल्याला करायची मित्रांनो. याच्याने आपल्याला बऱ्यापैकी आपली इथली केन आहे ती स्टॉप होणार आहे आणि तिथं आपल्याला फ्लॉवरिंग बघायला भेटणार आहे बऱ्यापैकी. पण मित्रांनो याचा एक अजून एक बेनिफिट आहे, काय आहे, ह्या वातावरणामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या पानगळी व्यवस्थित झाल्या नव्हत्या. जर आता ह्या प्लॉटवर सुद्धा वीस टक्के पाला तसाच आहे, जर या इथरेलच्या स्प्रेमुळं जर थोडा शॉक त्या जुन्या पत्तीला बसला तर ती पत्तीही पडून जाते आणि त्या ठिकाणी तुम्हाला नवीन चौकी बघायला भेटते. हे झाले तुमचं केन स्टॉपचं फवारणी. मित्रांनो एक दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, पंचवीस ते तीस दिवसादरम्यान रिक्वायरमेंट बऱ्यापैकी आपल्याला काडीमध्ये असते ती कॅल्शियम, बोरॉन, झिंकची. जर ही पूर्तता तुम्ही केली तर खूप चांगली फ्लॉवरिंग तुम्हाला तुमच्या इथं बघायला भेटेल. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अकरा टक्क्याचं कॅल्शियम येतं याराचं स्टॉपिट नावाने, दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला चारशे ते पाचशे मिली घ्यायचं आहे मित्रांनो. जर आपले प पानं बऱ्यापैकी मोठे असतील तर पाचशे मिलीचा डोस घ्या, नाही तर त्यासोबत आपल्याला झिंक ऑक्साईड येतं एकोणचाळीस टक्केवालं, ते घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली. आणि बोरॉन येतं मित्रांनो आपलं रेग्युलर रेग्युलर बोरॉन वीस टक्क्याचं, ते आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम, म्हणजे दोन वेळेस आपलं स बोरॉन जाणार आहे. तर बऱ्यापैकी आपल्याला चौकी बघायला भेटणार आहे मित्रांनो ह्या स्प्रेनंतर. आणि जे काही तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन करणार आहे त्यामध्ये तुम्हाला मिलांज मॅग्नेशियम सल्फेट कंपल्सरी करायचं आहे. एकरी मिलांज घ्यायचं आहे दोन ते चार किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे चार ते सात किलो. हे झाडाच्या वयानुसार याचा डोस कॅल्क्युलेट करून घ्यायचा आहे. आणि हे झालं तुमचं ड्रिपचं पहिलं ॲप्लिकेशन. दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस इंडिकेम कंपनीचं ते घ्यायचं आहे. एकरी अडीच किलो, झाड मोठं असेल चार वर्षाच्या पलीकडं तर ते घ्यायचं आहे चार किलोपर्यंत त्याचा डोस घ्यायचा आहे मित्रांनो. याच्याने बऱ्यापैकी तुम्हाला तुमच्या इथं फ्लॉवरिंग बघायला भेटणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.